हाय, हॅलो, नमस्कार. आज झणझणीत अशा तोंडाची चव वाढवणाऱ्या मसाला वड्या कसे करायचे ते बघूयात. तर इथं तुम्ही पाहू शकता, सर्व मसाला मी वड्यांना लावून वड्या कट करून घेतल्यात. तर त्या कशा करायच्या ते बघूयात. छान दिसत आहेत ना वड्या? तर तुम्हीही नक्कीच करून बघा, खूप छान होतात चवीला. तर इथं एक पोळी एवढा उंडा घेतला आहे मी आणि त्याची आपण चपाती कसं लाटतो तशी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. त्याच्या कडाही एकदम पातळ लाटून घ्यायच्यात. आणि तयार केलेला सर्व मसाला दाबून मध्यभागी सगळीकडे लावून घ्यायचा आहे, जेणेकरून तो तळताना बाहेर येणार नाही. आता आपली पोळी छान लाटून तयार झाली आहे. आता तयार केलेला मसाला मी पोळीवर छान दाबून दाबून लावून घेणार आहे. तर याची कणिक कशी भिजवायची, मसाला कसं तयार करायचा, काय काय साहित्य वापरायचं ते पाहूयात आपण. पहिल्यांदा ही पोळीला छान मसाला लावून घ्यायचा आहे सगळीकडनं आणि त्याची वळकटी करायची आहे, आपण वडीला करतो तशी. आणि एकसारख्या वड्या कट करून घ्यायच्यात. पाहू शकता सगळीकडं मसाला छान लावून झाला आहे. आता याची छान वळकटी दाबून असं प्रेस करून गुंडाळी करायची आहे. आणि एकसारख्या वड्या कट करून घ्यायच्यात. तुम्ही हव्या त्या आकारात त्या कट करू शकता.
आता इथं सर्व वड्या कट करून झाल्यात. तुम्ही पाहू शकता मसाला आपला अजिबात बाहेर नाही आला प्रेस करून लावल्यामुळं. आता इथं एक वाटी गव्हाचं पीठ व एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. चवीपुरतं मीठ, ओवा हातावर चोळून घालायचा आहे, लाल तिखट, हळद, व कडकडीत 2 चमचे तेलाचं मोहन घालायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. इथं आपला घट्ट गोळा मळून तयार झाला आहे. आता इथं 2 चमचे खसखस, 4 चमचे तीळ, वाटी खोबरं खिसून घेतलं आहे. खसखस आणि तीळ आपल्याला एकत्रच भाजून घ्यायचं आहे मंद गॅसवर. छान भाजल्यावर खसखस काढून घ्यायची. आता खोबरंही आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याचा थोडासा रंग बदलला पाहिजे. आता खसखस आणि खोबरं, खसखस आणि तीळ आपण मिक्सरवर वाटलं तरी चालेल, पण मी इथं खलबत्त्यात वाटून घेते. थोडंसं जाडं भरडंच वाटायचं आहे आपल्याला. लसूण घालायचं आहे त्यात 10-12 पाकळ्या.
परत एकदा बारीक छान वाटून घ्यायचं आहे. खोबरं इथं आपल्याला हाताने थोडंसं कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा छान चुरा होतो. तर लाल तिखट, बेडगी मिरची, काळं तिखट, चवीपुरतं मीठ, हळद सगळं मसाल्यात घालायचं. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोथिंबीर इथं अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरून घातली आहे. चवीपुरतं मीठ, थोडासा गरम मसाला आणि लिंबू पिळायचा आहे. यामुळे छान चटपटीत चव येते. आता सगळं सारण छान मिक्स करायचं आहे. आता इथं आपलं सारण तयार आहे. आता पीठ पण मळून झालं आहे. वरून थोडेसे तीळ घालून परत एकदा मळून घ्यायचं आहे. आणि ह्याची पातळ पोळी लाटून मसाला लावून वड्या करून घ्यायच्यात. आता एकीकडं पाणी तापत ठेवायचं आहे किंवा स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये ह्या वड्या वाफवून घ्यायच्यात झाकण ठेवून वरती. आणि आता इथं आपल्या वड्या छान वाफवून झाल्यात. आता तेल तापत ठेवलं एकीकडं. आता छान खमंग होईपर्यंत वड्या आपल्याला तळून घ्यायच्यात. आता आपल्या वड्या तळून झाल्यात. असं याप्रमाणे सगळ्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्यात. छान लागतात चहाबरोबर, कशाबरोबरही किंवा फावल्या वेळात आपण करू शकतो. पाहुणे आल्यावरही आपण करू शकतो किंवा कुठं प्रवासाला जायचे असेल तर ह्या वड्या बरोबर करून नेऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.